आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे आमरस पुरी. अक्षय तृतीयानिमित्त संपूर्ण बिना कांदा लसूण अशी सात्विक थाळी बनवलेली आहे. तर पाहू शकता,
तर ही तयार तयार आहे अक्षय तृतीया निमित्तची थाळी. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी पारंपरिक मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.
वरण भात, फ्लावरची भाजी, बटाटा भाजी, कोबीची कुरकुरीत खमंग अशी वडी आणि आमरस, कुरडई पापड अशा संपूर्ण थाळी बनवलेली आहे. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे तयारीसहित. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती असा नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, Annapurna Rekha आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा.
चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे तांदूळ घेतले ते एक कप
पाठवलं मला.
आणि तूर डाळ घेतली अर्धा कप. धुवून घ्यायचे स्वच्छ.
हां, हे पण हाईड केलं पाहिजे.
मीठ घालायचे,
हाईड केलं तर आपल्याला हे करायचं, अनकमेंट करायचं.
हिंग,
फोन कधी करायचं
थोडीशी हळद. कुकर लावायचं आहे आता, त्यामध्ये पाणी घालायचे,
हे वालं
त्यामध्ये हे स्टँड ठेवायचं,
हे मला करायचं, हे ऑलरेडी आहे आपल्याकडे, तर आपण ते रिमूव्ह कमेंट केलं.
डाळीचा डबा
माझा तोच पॉईंट आहे, जर समजा त्यामध्ये अपडेट करायचं असेल तर हे पण करू शकतो.
ते ठेवायचं आहे, तांदूळ.
ते आपण कोडमध्ये अपडेट नाही करायचं.
गॅस करायचा आहे चालू आता आणि झाकण लावून ह्याला आपल्याला तीन शिट्ट्या घ्यायच्या.
ठीक आहे.
तर आपल्याला बनवायची फ्लावरची भाजी. कुकर होतोय तोपर्यंत हे फ्लावर घेतलंय कापून आणि हे ग्रीन पीस आहेत, टोमॅटो, खोबरं आणि आलं. आपण अगोदर वाटण बनवून घेणार आहोत भाजीसाठी. घालायचं खोबरं आणि आलं. आपण बिना कांदा लसूण बनवतोय त्यामुळे लसूण नाही वापरायचा आणि कांदा पण नाही. आपण अक्षय तृतीया निमित्त बनवतोय नैवेद्यासाठी. कोथिंबीर घातली. आपण भाजीची तयारी करूया. भाजी बनवून घ्यायची, त्यासाठी कढईमध्ये तेल घालायचे, जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो.
टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे, त्याच्यातच घालूया कढीपत्ता. टोमॅटो छान परतलाय, त्यामध्ये आता खोबरं आपण हे वाटण जे काढलंय ते घालायचे. हे खोबरं हे व्यवस्थित परतून घ्यायचंय. मसाले छान परतले आता खोबरं आणि आलं, त्यामध्ये आता आपण मसाले घालूया. हळद, हिंग, लाल मिरची पावडर, हा मसाला आहे पाऊण चमचा, ही काश्मीरी लाल मिरची पावडर, ही धने पावडर आणि मीठ वरून टाकूया. मसाले मिक्स होण्यासाठी थोडंसं पाणी घालायचे. ही घालायची कोथिंबीर आणि आता टाकायचे फ्लावर आणि प्रिझर्वेटिव्ह वाटाणे आपले मटार छान परतले. आता यामध्ये पाणी घालायचे, त्यामध्ये घालायचे आता मीठ एक चमचा आणि शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे थोडासा जाडसर. मस्त झाली. आणि कोथिंबीर आणि एक छान उकळी काढून घ्यायची. तयार झाली आपली आता ही भाजी काढून घ्यायची. तयार झाली आपली फ्लावर आणि ग्रीन पीसची भाजी. तर आता सुका बटाटा आणि कोबीची वडी बनवणार आहोत, त्यासाठीचं एकदम दोन्ही भाज्यांसाठीचं वाटण बनवून घेते. टाकायची मिरची, जिरं अर्धा चमचा, मीठ अर्धा चमचा आणि हे आलं तीन इंच आलं. आता बनवून घेऊ सुका बटाटा. बटाटे उकडून घेतलेले आहेत तीन.
तेल घालायचे, त्यामध्ये घालायची मोहरी. पण कांदा नाही घालत आहोत तर टोमॅटो घालायचा आहे, एक छोटा टोमॅटो. टोमॅटो परतलाय छान. त्यामध्ये आता आपण हे वाटण करून घेतलं हिरवी मिरचीचं, ते घालायचे थोडं कच्चेपणा कमी होण्यासाठी फोडणीमध्ये घालायचे. त्यामध्ये घालायचे हिंग, हळद, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आपण हा बटाटा बारीक कापून घेतलाय तो घालायचा आहे. पाच मिनिटं छान हलवून घ्यायचा आहे. तयार झाली आपली बटाट्याची भाजी. तयार झाली ही बटाट्याची भाजी. कोबी घेतलाय हा पाव किलो, बारीक कापून स्वच्छ धुवून घेतलाय. त्यामध्ये घालायचंय दीड कप बेसन. तुम्ही तांदळाची पिठी पण वापरू शकता, माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, पण हिरवी मिरचीचा ठेचा बनवून ठेवलेला आहे तो घालायचा आहे. हळद, हिंग आणि अजून थोडंसं मीठ आणि कोथिंबीर. ह्याला आपल्याला असंच कोबीच्या पाण्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. स्टीलच्या गाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. आपण ह्या चाळणीमध्येच उकडून घेणार आहोत वडी.
असा रोल बनवून घ्यायचा आहे. कढई ठेवायची, त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे स्टँड ठेवून पाण्याला उकळी येऊ द्यायची. मग आपल्याला वड्याची चाळणी ठेवायची त्यावरती. उकळी आली पाण्याला, त्यामध्ये आपण आता चाळणी ठेवायची आणि ह्याला दहा मिनिटासाठी उकडून घ्यायचे. वड्या उकडतायत तोपर्यंत पीठ मळून घ्यायचे. गव्हाचं पीठ घ्यायचे, अडीच कप घेतलंय आणि अर्धा कप रवा घ्यायचा आहे, म्हणजे पुऱ्या जास्त तेल घेत नाही. मीठ घालायचंय आणि आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे पिठाचा बनायचा. पाणी घालायचं अजून थोडं. पुऱ्यांसाठी एकदम घट्ट गोळा मळायचा. पीठ मळून झालंय, आता थोड्या वेळासाठी भिजेल तोपर्यंत आपण वड्या आणि पापड कुरडई तळून घेऊ. तर व-, वडी व्यवस्थित शिजलेली आहे, आपण चेक करून पाहू. शिजलेली आहे. हे अशा कट करून घ्यायच्यात उभ्या आकार गोल आकारात. थंड झाल्यानंतर, सध्या गरम आहे थोडं. हे आंबे एक किलो पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता आपल्याला त्यांना धुवून स्वच्छ त्याचा रुची काढून घ्यायचा आहे, चीक जो असतो त्याचा तो.
अशा पद्धतीने हे सर्व आंबे धुवून घेतले व्यवस्थित. तर आपल्याला रस बनवून घ्यायचा आहे. असं मी गाळणीवरती टाकणार आहे, म्हणजे मिक्सरमध्ये घालण्याची गरज नाही आणि रवीने फिरवण्याची पण नाही. हे अशा पद्धतीने चमच्याने हलवायचे. असं गाळणीने गाळून व्यवस्थित झालेला आहे रस, पाहू शकता. मिक्सरमध्ये घालण्याची पण गरज नाही, मस्त सारखा झाला एकसंध. त्याला थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचे. वा, मस्त झालाय. त्यामध्ये घालायची साखर. साखर तुमच्या आवडीनुसार घाला, आंबा कमी जास्त गोड बघून. आणि हे पाव चमचा मीठ घालायचे, मिठाशिवाय रस चांगला नाही लागत आमरस. तर तयार आहे आपला आता हा असा आमरस. ह्याला आता थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. पापड तळून घ्यायचे. आता कुरडई तळून घ्यायची. कुरडई पापड तळून झाले, आता वडी तळून घ्यायची. मस्त खमंग खुसखुशीत तळेपर्यंत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची.
कलरची मस्त ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे, एकदम लो फ्लेमवरती. काय लागले लाईट. तरी कोबीची खमंग खुसखुशीत असे वडे तयार झालेले आहेत. आता फक्त पुरी बनवायची राहिली, ती बनवून घ्यायची आता. तर आता पुरी बनवून घ्यायची. पीठ छान भिजले आता. अशा पद्धतीने पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता मी डायरेक्ट ताटाला लावणार आहे तळलेल्या, व्हिडिओ नाही स्किप स्किप केलेला आहे. तर आपला अक्षय तृतीया निमित्ताचा सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. आता आपण ताट भरायला घेऊया. भात, त्यावरती डाळ, हे फ्लावरची भाजी, रस आमरस, हे बटाटा भाजी आणि ही आपली खमंग कुरकुरीत कोबीची वडी.
पापड आणि कुरडई. पुरी आता तळून डायरेक्ट ताटाला लावणार आहे. पुरी पण तळून तयार झालेली. तर आपली ही बिना कांदा लसूण अक्षय तृतीयानिमित्त आमरस पुरी, कुरडई पापड, को कोबीची वडी, बटाटा भाजी, फ्लावरची भाजी, वरण भात आणि हे आपली मराठमोळी अक्षय तृतीयानिमित्त बिना कांदा लसूण थाळी तयार झालेली. रसामध्ये थोडंसं केशर घालायचे. आमरस थंड असल्यामुळे तूप लगेच आळलेलं आहे. तर ही तयार तयार आहे अक्षय तृतीयानिमित्तची थाळी. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी पारंपरिक मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.